हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर माझे डोळे बघा असे हे झाले असतील एकदम नाही का, झोपेतून उठल्यासारखे. तर आंघोळ वगैरे झालेली, फ्रेश वगैरे झालेली आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, आम्ही काल गेलेलो शॉपिंगला, तर काय काय शॉपिंग केलेली ती दाखवते. तर आता स्नेहा स्वयंपाक करते, त्याच्यामुळे भाकरीचा आवाज येतोय जास्त. तर काल आम्ही गेलो होतो असंच कॅज्युअल शॉपिंग करायला, पण गेल्यानंतर हे घेऊ ते घेऊ ते घेऊ असं करत करत बरंचसं काय काय घेणं झालं. तर चला तुम्हाला दाखवते मी. खरं तर हे आहेर घ्यायला गेलो होतो आम्ही, आता लग्न आहे त्याच्यामुळे आहेर घ्यायला गेलो होतो. पण त्यानंतर आम्हाला एक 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 आठवत गेलं, तसंच एक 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 ॲड होत गेलं. तर तुम्हाला दाखवते मी की काय घेतले. तर पहिल्यांदा मी दाखवते तुम्हाला बाळाची शॉपिंग की काय केले. बाळाची शॉपिंग, तसंच बाळाची शॉपिंग पण झाली, हिची समीक्षाची झाली, माझी झाली, आणि बरंच काय काय रोहिणीची झाली, आरवची झाली. तर आरवचे कपडे वगैरे सगळं त्यांनी तिकडे ठेवले, घेऊन गेली ती. तर आता मी तुम्हाला बाळाची शॉपिंग दाखवते. हे बघा, हे छोटंसं छोटंसं काय हे काय याला म्हणायचं, फ्रॉक पण म्हणू शकतोय आणि टू पीस आहे हे. हे बघा, फ्रॉक टाईपच आहे, छोटंसं छान वाटलं. आणि त्याच्यावरती ही पॅन्ट आहे. आम्ही दोघी सेम सेम घेणार होतो, हे रोहिणीने घेतलेलं आहे. दोघी सेम सेम घेणार होतो, पण ती म्हटली की ना तू वेगळं घे थोडंसं, मी वेगळं घेते. आता उन्हाळा असल्यामुळं मी मी वेगळं घेतलेलं आणि ती म्हटली की मी थोडंसं फुल घेते म्हणजे. तर आता मी मी दाखवलं, मी घेतलेलं तुम्हाला दाखवते. आवाला घेतलेलं आहे. ह्यातमध्ये पण एकदम छान अशी क्यूट अशी फ्रॉक आहे, सुंदर. लहान मुलांचे लई छान छान कपडे असतात. स्नेहा, आवडलं का तुला? ही त्याच्यामध्ये नॅपी छोटीशी, एक वर्षापर्यंत जाईल आपलं बाग. ती सहा महिन्याचं सहावा लागलाय तिला, एक वर्षापर्यंत तिला कपडे येतील असे कपडे आहेत घेतलेले. त्यानंतर तुम्हाला दाखवते मी, ह्यात बसतील का या दो दोन्ही बी. त्यानंतर समीक्षाचे दाखवते का माझं दाखव बरं, माझं दाखवते. माझं माझी पण केली. टॉप जास्त काय आणले नव्हते, एक दोन एकच टॉप आणला होता. त्याच्यामुळे मी म्हटलं की आता इकडं तिकडं जायला लागतंय, त्याच्यामुळे मग टॉप एक घ्यावा. तर हा एक टॉप घेतलेला आहे मी. दाखव, हा कलर नव्हता माझ्याकडे, त्याच्यामुळे मग हा एक घेतला. हा पण छान आहे.
ते पण घेतला नसता, पण छान कमी पैशामध्ये मिळाला. सेल त्यांनी सेलमध्ये काढलेलं, कारण त्याची विक्री झाली नव्हती त्याच्यामुळे त्यामुळे चांगलं ह्याच्यामध्ये बसला आणि त्याच्यामुळे एवढी शॉपिंग झाली. तर हा आहे माझा पहिला टॉप. त्यानंतर माझा दाखवते दुसरावाला, तसाच कलरमध्ये घेतलेला आहे हा मी दुसरावाला टॉप, पोपटी कलरचा आहे. पोपटी कलरचे दोन झाले म्हणजे टॉप. असं कसं आहे, छान आहे का? लॉंगपर्यंत आहे, लॉंग आहे थोडासा. असा आहे हा दुसरावाला टॉप.
काय मला बटाटे टाकू काय झालं?
हा दुसरा आहे. त्यानंतर हा घेतलाय, हा एक आहे. काय रे, आले आले. हा आहे तिसरा टॉप. कसा आहे?
हॅलो हॅलो,
तिसरा टॉप आहे हा. छान आहे का कलर वगैरे? ते बघितलं बघितलं छान वाटलं. ह्याला शिवलेस आहे, पण ह्याला आतमध्ये हे आहेत, शिवलेस आहेत ह्याचे. आहेत का नाही ग? आहेत आहेत. हे काय हे एक घेतलेला आहे. कलर मस्त दिसला मला, हळदी कलर एकदम मस्त फ्रेश, त्याच्यामुळे हा एक घेतला. आणि दुसरा एक हाच घेतला समीक्षासाठी. दोन दोन घेतलेले
काय म्हणते?
वेग सेम सेम कलर सेम घेतलेला आहे, सेम, फक्त साईज एक्सेल आहे आणि डबल एक्सेल असे.
चाललंय सकाळचा स्वयंपाक आणि गडबड चालली, तिकडे चालली या. हो, लग्नाला आणि तिकडे चालली या.
तर असा आहे हा ड्रेस. कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका बरं का.
हो, निवांत चालले तुम्हाला चालली या तिकडे.
तुम्हाला कोणता ड्रेस आवडले, कोणते कपडे आवडले हे नक्की सांगा.
कालवण चपाती. हो.
त्यानंतर त्याच्यावरतीच ही समीक्षासाठी लेगिन्स घेतलेली आहे. समीक्षा, तुला आवडला का तुझे कपडे? असं असं करून त्यांना ऐकायला नाही येणार. हां, हे समीक्षासाठी लेगीज आणि हे माझ्या ह्या ह्या ह्यासाठी याच्यावर हे मॅच होते लेगिन्स असे गोल्ड कलर कलरचे. तर अशी झाली आमची शॉपिंग. एक घ्यायला गेलो तर दुसरं पण लगेचच त्याच्यामध्ये आलं, कारण ते आम्हाला थोडंसं दोनशे अडीचशेपर्यंत भेटलं, दोनशेपर्यंतच भेटले कमी करून. तर एक टॉप दोन दोनशे रुपयाला. तर असं शॉपिंग झालेली मस्तपैकी, त्याच्यामुळे घेतलं एकदम एक्सायटेड होऊन, नाही हा छान छान, हे हा छान आहे. तर आहे का छान आमची शॉपिंग? आमच्या बाळाची शॉपिंग कशी वाटली? समीक्षाची आवडली, आरवची आहे पण तिकडे, पण हा टॉप जो आहे तो मी रोहिणीला देणार आहे.
तर तिला टॉप देणार हा. पण ह्याच्यामधली साईज कोणती तेच कळा नाही मला. साईजच हा ना, साईजच कळा
सगळं एकसारखं दिसतंय.
दाखवा.
नाही कोणती आहे.
त्याच्यावर लिहिले नाही होय साईज.
एक्सेल.
एक्सेल आहे आणि ही ही डबल एक्सेल आहे. हा, ही डबल एक्सेल.
तेच तर वाचायचं पहिलं.
अगं बाई, बघितलं. तर चला, आजचा व्हिडिओ, शॉपिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भरपूर सारे कामं आहेत अजून, तर ते पण करूया आणि नक्कीच पुढचे व्हिडिओ पण तुम्ही बघत राहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.